प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 ऑगस्टच्या भागामध्ये आत्तापर्यंत आदित्यची चालणारी सगळी नाटकं आणि आदित्यच्या जीवावरती उडणारी सावनी यांचा आता सागर असा माज उतरवणार आहे. आदित्य गेला उडत आणि सावनी तू पण गेलीस उडत म्हणत सावनीने केलेल्या जबरदस्त मागणीचा विरोध करत सावनी आदित्यची हकलपट्टी स्वतः सागर करणार आहे. इकडे 29 ऑगस्टच्या भागामध्ये आरती आलेली असते मुक्ताला भेटायला आणि उद्याची अपॉइंटमेंट वगैरे सगळं डिस्कस करण्यासाठी. त्यावरती मुक्ता सांगते, आरती तू आलीस मला खूप बरं वाटलं आणि थोडा वेळ थांबून लगेचच निघालीस, थांबली असतीस तर बरं झालं असतं. आरती म्हणते, नाही मॅडम, मी आत्ता जे नवीन घरी शिफ्ट झाले ना ते नवीन घर इथून खूपच लांब आहे आणि त्यामुळे मी इकडे आत्ता उशिरापर्यंत थांबले तर मला घरी पोचण्यासाठी वेळ होईल. यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, उद्या आपण क्लिनिकमध्ये भेटूया, पण तुला एक गोष्ट सांगू का, उद्या पुण्याच्या क्लायंटची अपॉइंटमेंट आहे, आपण वेळेवरती पोचूया. उद्या त्यांचं रूट कॅनल आहे ना, आणि असंही रूट कॅनल असलं की त्यांची चिडचिड होत असते, त्यामुळे वेळेत पोचून त्यांना जरा शांतपणे शांत करू आणि त्यानंतर मग त्यांचं रूट कॅनलची प्रोसेस सुरू करू. चल बाय, आणि पोचल्यावरती मला एक मेसेज कर बरं का, असं म्हणत मुक्ता आता इकडे आरतीला गुड बाय बोलत असते. लपून छपून हे सगळं आता इकडे लकी ऐकत असतो आणि तोपर्यंत इकडे आता आरती म्हणते, हो मॅडम, मी गेले ना घरी की तुम्हाला ताबडतोब फोन करते, असं म्हणत ती आता मुक्ताचा निरोप घेऊन तिकडून निघते. मुक्ताचा निरोप घेतल्यावरती ज्या वेळेला इकडे आता आरती जायला निघते त्यावेळेला तिला लकी गाठतो. लकी तिला गाठतो आणि लकी तिला म्हणतो, मी सगळं ऐकलेलं आहे, म्हणजे आता तुझं घर खूप लांब शिफ्ट झालंय ना, त्यामुळे तुला जाण्यासाठी मी मदत करायला तयार आहे, चल मी तुला सोडतो. यावरती आरती म्हणते, नाही त्याची काही गरज नाहीये, मी जाईन. यावरती लकी म्हणतो, असं कसं, मुक्ता वहिनीची तू गेस्ट आहेस ना, आणि जर का तुला असं एकटीला जाऊ दिलं तर तुला घरी पोचायला उशीर होईल आणि मग मुक्ता वहिनीलाच टेन्शन येईल, त्यामुळे काही काळजी करू नकोस, मी तुला सोडतो ना. यावरती आरती म्हणते, नको बाबा. यावरती लकी म्हणतो, असं कसं, काहीतरी बघा, तुमची अपॉइंटमेंट मागतोय मी, म्हणजे तुमच्याकडे काही सॅलरी वगैरे मागणार नाही मी. आरती म्हणते, तसंही तुम्हाला काही सॅलरी मिळणार नाही. त्यावरती लकी म्हणतो, हे बघा तुमचं क्यूट स्माईल आहे ना तेच मला सॅलरी म्हणून चालेल, पण मी तुम्हाला सोडायला येणार आणि उद्या सकाळी तुमची लवकरची अपॉइंटमेंट आहे ना, मी ऐकलं ते पुण्याचे पेशंट आहेत ते, त्यामुळे नेण्यासाठी सुद्धा मीच तुम्हाला येणार, काय चालेल ना? आरती म्हणते, हो तसं चालेल, पण सॅलरी म्हणून मी काही देऊ शकत नाही हे मात्र नक्की. लकी म्हणतो, मी म्हटलं ना माझी सॅलरी तुमचं क्यूट स्माईल आहे, तुम्ही तुमचं क्यूट स्माईल दिलं की माझी सॅलरी मला मिळालीच की, असं म्हणत लकी आता आरतीसोबत फ्लर्टिंग करत असतो आणि तिला आपल्या बाईकवरती सोडायला जाऊन उद्या पिकअप करण्याचं पण फिक्स करतो. इकडे लकी आरतीला घेऊन निघून जातो. मुक्ताला याच्यातलं खरंच काही माहीत नसतं.
तोपर्यंत इकडे आता सावनी आणि तिच्या मैत्रिणी यांची पार्टी चालू असते. सावनीच्या मैत्रिणी म्हणत असतात, खरंच ग, म्हणजे तुला आता गिफ्ट मिळणार आहे, हे तर खूप आनंदाचीच गोष्ट आहे. सावनी म्हणते, हो तर मला तर गिफ्ट मिळणार आहे आणि याच आनंदाच्या भरामध्ये छानपैकी आपण मस्तपैकी पार्टी करूया, असं म्हणत त्या मैत्रिणी आता गप्पा टप्पा मारत असताना इकडे आता स्वाती आणि इंद्रा यांनी त्या मैत्रिणींना धडा शिकवायला खूप मोठा जबरदस्त प्लॅन केलेला असतो. त्या मैत्रिणींची भाजी वेगळी काढून त्या भाजीमध्ये आता इकडे त्यांनी खूप मोठा मीठ मसाला जास्त टाकून तिखट स्पायसी अशी भाजी केलेली असते आणि जेणेकरून या सगळ्यामध्ये त्यांना धडा मिळावा. तोपर्यंत आता इकडे मैत्रिणी बसलेल्या असतात आणि आता स्वाती आणि इंद्रा या भाजीची डिश घेऊन येतात आणि स्वाती म्हणते, घ्या तुम्ही छानपैकी जेवण करून घ्या, खास तुमच्यासाठी ही भाजी मम्मीने बनवलेली आहे. यावरती इंद्रा म्हणते, हो हो भाजी खा आणि पाणी आहे हा बाजूला, आमच्या घरात पाण्याची काही कमतरता नाहीये, जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही पाणी पिऊ शकता, असं म्हणत मात्र आता इकडे इंद्रा पटकन पचकते. स्वाती म्हणते, मम्मी अगं असं काय करतेस, जा अजून जाऊन सांग त्यांना पाणी का प्यायला लागणार आहे ते आणि त्याच्या भाजीमध्ये तिखट टाकले हे सांग. इंद्रा म्हणते, मी कुठं असं बोलले. स्वाती म्हणते, अगं आडून आडून तोच इशारा दिलास ना तू त्यांना, कळतंय का तुला, मम्मीचं तोंड बंद ठेव, नाहीतर त्यांना कळेल की आपण भाजीमध्ये काहीतरी मिक्स केलंय. इंद्रा म्हणते, असं काय, मला कळलंच नाही मिनी काय बोलले ते, असं म्हणत इंद्रा तिकडे बाजूला उभी असते. त्यावरती मग मात्र आता मैत्रिणी भाजी खायला लागतात, थोडीशी भाजी तिखट लागते आणि त्याच वेळेला इकडे सावनी म्हणते, अगं नाही ग, भाजी तिखट असण्याचा प्रश्नच येत नाहीये, घरामध्ये दोन छोटी मुलं आहेत ना आणि त्यामुळे घरामध्ये असं तिखट भाजी काही होत नाहीये, तुमचं काहीतरी हे होतंय, तुम्ही एक काम करा बरं, खाऊन बघा भाजी. मैत्रिणी भाजी खातात, हा हा हू हू करायला लागतात, सगळ्यांची तोंड भासतात. त्यावरती सावनी म्हणते, नाही ग असं काही होणं शक्यच नाहीये. मैत्रिणी म्हणतात, शक्य नाही काय, शक्य काय गे, तू खाल्लीस भाजी का, तू थोडीशी भाजी टेस्ट करून बघ, असं म्हणत आता इकडे मुद्दाम भाजी टेस्ट करण्यासाठी सावनीला दिल्यावरती मात्र आता सावनी या सगळ्यामध्ये भाजी तिखट आहे म्हणून काहीतरी स्वीट आणण्यासाठी जाते. ज्या वेळेला ती स्वीट आणण्यासाठी जाते, इकडे आता इंद्रा आणि स्वाती या दोघीजणी खळखळून अगदी हसत असतात आणि या सगळ्याची धमाल घेत असतात. तोपर्यंत इकडे मैत्रिणींचे हाल बेहाल झालेले असतात. सावनी स्वीट आणते खरी, पण स्वीट खाऊन सुद्धा या सगळ्यामध्ये दोघींना तिघींना खूपच घाम फुटलेला असतो. इंद्रा आणि स्वाती हे एन्जॉय करत असताना तिकडे मुक्ता येते आणि नक्की काय झालं म्हणून त्यांची चौकशी करायला लागते. तोपर्यंत इकडे मैत्रिणी म्हणत असतात, बघितलंस हे सगळं मुक्ताने केलंय. यावरती आता इकडे सावनी म्हणत असते, नाही नाही असं काही नाहीये, म्हणजे मुक्ताने हे काहीच नाही केलेलं आहे, हे सगळं ना माझ्या एक्स सासूबाई आणि माझी एक्स नणंद त्यांचं सगळं कारस्थान असणार आहे. यावरती मैत्रिणी म्हणतात नाही नाही असं काही नाही आहे, तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये हे सगळं मुक्तानेच केलंय. त्या दोघी काय अशिक्षित आहेत, त्यांना बिंडोक आहेत त्या, त्यांना कोणतरी त्यांचं डोकं आहे, हे सगळं आहे ना हे मुक्ताचंच कारस्थान आहे, तुला कळतच नाहीये. ती मुक्ता ना तुझ्या आडून तुला काय करण्याचा प्रयत्न करते ही गोष्ट लक्षात ठेव. ती तुला या सगळ्यामध्ये अडकवेल आणि कधी तुला घराबाहेर काढेल ना तुला समजणार सुद्धा नाही आणि त्यामुळे अलर्ट राहा सावनी, या सगळ्यामध्ये त्या मुक्ताला सोडू नको. मुक्ताने तुझ्या बाबतीत जे काही केले त्यासाठी तिला धडा शिकव, असं म्हणत मैत्रिणी आता मात्र मुक्ताविषयी इकडे सावनीचे कान भरतात आणि मग मात्र सावनीच्या मनामध्ये या सगळ्यामध्ये विष पेरलं जातं आणि खरंच मुक्ताने हे सगळं केलं असेल का मला अडकवण्यासाठी, हा विचार तिच्या मनामध्ये टोकवून जातो. आता मात्र तोपर्यंत मैत्रिणींच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून खरंच मुक्ताने हे केलं असेल या गोष्टीवरती सावनी विश्वास ठेवते. मैत्रिणी म्हणतात हे बघ, जे काही करायचं ना ते तुझ्या मनापासून कर, कारण या सगळ्यामध्ये तुझी सिक्युरिटी महत्त्वाची आहे, आदित्यची सिक्युरिटी महत्त्वाची आहे. जर तुला कधी काळी या इकडे मुक्ताने घराबाहेर हाकलून दिलं तर तुझ्या हातात आहे काय ग सावनी की तू तुझं म्हणशील आणि या घरात हक्काने राहशील. बघ काहीतरी विचार कर, आदित्यचं आणि तुझं सिक्युरिटी महत्वाची, असं म्हणत मैत्रिणी मुद्दामच या सगळ्यामध्ये आता मात्र हिच्या मनामध्ये काहीतरी भरवतात आणि आता इकडे खूप मोठा गेम होणार असतो सावनीचा. आता ह्या दोघी जणी का हसतायत म्हणून तिकडे मुक्ता बघायला येते आणि काय झालं तुम्ही दोघी जणी का बरं हसताय, नक्की काय झालंय असं म्हणत तिला आता विचारत बसते. तोपर्यंत इकडे आता स्वाती म्हणते काही नाही ग, आम्ही अशाच हसत होतो. यावरती मुक्ता म्हणते नाही काहीतरी झालंय खरं, काय टाकलं तुम्ही, काय ह्यांना खायला दिलं? यावरती इंद्रा म्हणते काही नाही, त्यांनी तर भाजीच खाल्ली ना रोजची. यावरती मुक्ता म्हणते काहीतरी गडबड आहे स्वातीताई, काय झालंय? स्वाती हुशार असते, स्वाती काही बोलायला तयार नसली तरी इंद्रा साधे भोळाने पणाने बोलते काय नाही, आम्ही काय करणार आहोत, आम्ही काय त्यांच्या खाण्यामध्ये काही मिसळणार आहोत काय? नाही नाही, आम्ही त्यांच्या खाण्यात काय मिसळलं नाही. आता मात्र मुक्ताला हिंट मिळते. त्यावरती स्वाती म्हणते सांगून टाक मम्मी, सांगून टाक, त्यांना पण सांगून टाकलंस, हिला पण सांगून टाक की काय आपण तिच्या खाण्यात टाकलंय. यावरती इंद्रा म्हणते मिनी कधी सांगितलं, मिनी तर काहीच नाही सांगितलं. यावरती आता मात्र स्वाती म्हणते मम्मी तू सगळं बोलून मोकळी झालीस. मुक्ता तर डोक्याला हातच लावते आणि बोला आता काय टाकलेत हे तरी मला सांगा असं म्हणत ती आता इंद्राला विचारते. तर इंद्रा म्हणते आम्ही ना वाईच थोडीशी पावडर टाकली, मिरची पावडर त्याच्यामध्ये, बाकी काय नाही. मुक्ता म्हणते थोडी म्हणजे किती टाकलीत? यावरती आता एवढा मोठा बचाकभर हात दाखवल्यावरती मुक्ता तर तोंडाला हातच लावते, तुम्ही इतकी पावडर टाकलीत? स्वाती म्हणते नाही नाही मुक्ता, अगं थोडीशीच टाकली. यावरती मुक्ता म्हणते पण काय गरज होती हे सगळं करण्याची? स्वाती म्हणते मग त्या बायका आहेत ना त्या न सावनीला भडकवत होत्या आणि हे सगळं केलं ना सावनीने गिफ्टचं वगैरे नाटक, हे त्यांच्याच भडकवण्यावरून केलेलं आहे. मुक्ता, तुला कळत नाहीये का? दादूसने तुला इतकं छान गिफ्ट दिलं होतं आणि ते गिफ्ट तू सावनीला द्यायला निघालीस. दादूसला काही वाटत नाही का इतकं चांगलं गिफ्ट तू तिला द्यायला निघालीस ते? आम्हाला हे काही पटलं नाही, तिला पण तुझ्यासारखे कानातले पाहिजेत का, आणि म्हणून आम्ही हे सगळं केलं. यावरती मुक्ता म्हणते, मला माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत ना त्या सावनी कधीच हिरावून घेत नाही. माझ्याकडे सई आहे, माझ्याकडे सागर आहे, तुमच्यासारखी फॅमिली आहे आणि हे सगळं सावनी कधी माझ्याकडून हिरावून घेऊ शकत नाही, कारण कृत्रिम गोष्टींचा मला मोहच नाहीये, मला कृत्रिम गोष्टींचं काही वाटत नाहीये. माझ्यासाठी ही नाती आहेत ना, ही नाती मौल्यवान आहेत आणि त्यामुळे ही नाती मी जपणार, बाकी मला कोणाशी काही देणं घेणंच नाहीये हो. यावरती इंद्रा म्हणते, खरंच ग खरंच, ही माझी सून ना अगदी जगावेगळी आहे. हिला ना नात्यांचं माणसांचं इतकं हे आहे ना की हिचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. असं म्हणत इंद्रा आता भरल्या डोळ्याने मुक्ताकडे पाहते, तिची दृष्ट काढते आणि बाळा नेहमी सुखी राहा असं म्हणत तिला आशीर्वाद देत असते. तोपर्यंत मैत्रिणींना बाय करून इकडे आता सावनी विचार करत असते की नक्की खरंच ही मुक्तानेच हे सगळं केलं असेल का, की ह्या काहीतरी चुकीचं बोलतायत? नाही नाही, ह्या का चुकीचं सांगतील, हे सगळं मुक्ताचंच कारस्थान असणार आहे. या सगळ्यामध्ये मुक्ताला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. माझ्याशी डबल गेम खेळते का? पण अजूनही माझ्या हातामधला हुकमी एक्का तसाच आहे आणि तो म्हणजे आधी. जोपर्यंत आधी माझ्या हातात आहे तोपर्यंत या सगळ्यांना नाचवण्यासाठी मी काही करू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यामध्ये आता मात्र आदित्यचा वापर करून माझं भविष्य सिक्युअर करण्यासाठी मला डाव खेळलाच पाहिजे असं म्हणत सावनी आता खूप मोठा गेम करणार असते, पण तिला माहीत नसतं या गेममध्ये स्वतःच अडकत तोंडावरती चांगलीच आपटणार असते. रात्रीच्या वेळेला मुक्ता ज्या वेळेला किचनमध्ये येते तेव्हा आदित्य पाण्याची बॉटल घेऊन पाणी भरण्यासाठी आलेला असतो. मग मुक्ता म्हणते, दे आधी, काय पाणी हवंय का तुला, दे इकडे मी तुला पाणी भरून देते असं म्हणत मुक्ता त्याची बॉटल घेते, ती बॉटल पाण्याने भरते आणि ती आदित्यकडे देते. आदित्यकडे बॉटल दिल्यावरती आदित्य म्हणतो thank you. त्यावरती मुक्ता त्याच्याकडे पाहतच बसते. आत्तापर्यंत अगदी चिडून बोलणारा आदित्य, मुक्ता समोर आली की वाट बदलणारा आदित्य आज चक्क चक्क मुक्ताला thank you म्हणत असतो. त्यावरती मुक्ता welcome म्हणते तर आदित्य म्हणतो, हे फक्त आत्ता तुम्ही पाणी भरून दिलत ना त्यासाठी होतं, पार्टीसाठी मी तुम्हाला thank you नाही म्हणणार. यावरती मुक्ता म्हणते it's okay आणि मुक्ता शांतपणे उभी असते. कशाच्या काय निमित्ताने होईना आदित्यने thank you म्हणणं हेच तिच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं.
आता मात्र इकडे आदित्य पाणी भरून निघून जातो. मुक्ता त्याच्याकडे एकटक पाहत बसते आणि आता त्याचं thank you म्हणणं मुक्ताला खूप खूप छान वाटत असतं. तोपर्यंत आदित्य निघून जातो. मुक्ता एकटक पाहते आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशीचा सीन दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी मुक्ता आता आंघोळ करून छानपैकी तयार होऊन बाहेर आलेली असते आणि केस वॉश केलेले असतात, ते केस ते सुकवत असते. त्याच वेळेला नेमका तिकडे सागर येतो. सागर आल्यावरती आता मुक्ता केस झटकत असते. केसांचं सगळं पाणी सागरच्या अंगावरती पडतं. सागरच्या अंगावरती पाणी पडल्यावरती सागरला ती सॉरी सॉरी असं म्हणायला लागते, पण ॲक्च्युली सागर हे सगळं एन्जॉय करत असतो. सागर तिच्याकडे पाहत असतो आणि आता तो रोमॅन्टिकपणे हळूहळू मुक्ताकडे यायला लागतो. तो ज्या वेळेला मुक्ताकडे येत असतो तो मुक्ताला आपल्या जवळ घेतो आणि दोघं जण खूप रोमॅन्टिक झालेले असतात. मुक्ता सुद्धा सागरला कोणत्याही बाबतीत विरोध करत नसते. सागर मग आता मुक्ताला किस करण्यासाठी पुढे पुढे येतो. तिचे जे ओले केस असतात ते केस मागे टाकत असतो आणि आता तो पुढे पुढे येत असताना मुक्ता सुद्धा त्याला कोणत्याही बाबतीत अडवत नसते. आणि आता हे सगळं दृश्य चालू असताना तिथपर्यंत दोघं जण एकमेकांच्या समोर असताना अचानक दार उघडलं जातं आणि दोघं जण घाबरून त्या साईडला पाहतात तर तिकडे सावनी आलेली असते. सावनीला पाहता सागर खूपच चिडतो आणि काय मूर्ख आहेस का तू, दुसरं कोणाच्या बेडरूममध्ये त्यांची प्रायव्हसी डिस्टर्ब करायला असं जातात का, काय गरज काय तुला असं यायची, असं म्हणत सागर खूपच चिडतो आणि कुणाच्याही बेडरूममध्ये असं जायचं नाही, इतके बेसिक मॅनर्स तुला नाही आहेत का, इतकी साधी तुला अक्कल नाहीये का, इतकी मॅच्युअर्ड असून, असं म्हणत सागर तोंडाला येईल ते आता सावनीला बडबड करत असतो. यावरती सावनी म्हणते मला काही हौस नाहीये तुमचे हे रोमॅन्टिक सीन पाहायची, घरामधले सगळे बाथरूम ऑक्युपाईड आहेत म्हणून तुमचं वॉशरूम वापरण्यासाठी मी आले होते. यावरती सागर म्हणतो तुझी रूम आहे ना, मग तिकडे जायचं. यावरती इकडे आता सावनी म्हणते हे बघ मला पण काही हौस नाहीये इथेच यायची, मी सांगितलं ना घरात सगळेजण वॉशरूममध्ये गेलेले आहेत आणि माझ्या वॉशरूममध्ये सुद्धा आदित्य गेलाय आणि म्हणून तुमचं वॉशरूम वापरण्यासाठी मी इकडे आले होते, पण ठीक आहे मी जाते, असं म्हणत सावनी जायला लागते. त्यावरती मुक्ता म्हणते जा वापरा जा, पण साधे बेसिक मॅनर्स आहेत की जर का तुम्हाला आमची रूम वापरायची होती तर तुम्ही आतमध्ये येऊन एंटर करण्याच्या आधी नॉक करायचं ना, इतके बेसिक मॅनर्स सुद्धा तुम्हाला कळत नसतील तर काय उपयोग आहे, असं म्हणत मुक्ता सावनीला जबरदस्त आता मात्र सुनावते आणि जा बाथरूम वापरा जा, पुढल्या वेळेला येताना नॉक करून या, असं सुद्धा बजावायला मुक्ता काही विसरत नाही. आता यावरती बाथरूम वापरायला दिल्यावरती सागर अधिकच चिडतो आणि आता मुक्ता याचा राग काढण्यासाठी तिकडे येते. काय झालं इतकं चिडायला काय झालं? सागर म्हणतो इतकं होऊन सुद्धा तुम्ही तिला आपलं वॉशरूम वापरायला दिलं, मुक्ता म्हणते जाऊ दे ना, काय करायचं आपल्याला, तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती हसू आणा बरं. हे बघा, हे असं रागामध्ये चिडलेले कडूकोळी मला काही आवडत नाहीयेत, तोंडावरती हसू आणा बरं, असं म्हणत मुक्ता सागरला हसवण्याचा प्रयत्न करत असते. पण चिडलेला सागर तोंड फुगवून बसलेला असतो आणि तो मुक्ताकडे काही बघायला तयार नसतो. मग मात्र मुक्ता त्याला स्माईल देते आणि चला बाहेर जायचं आहे, दोघांचीही स्कूलची जायची वेळ झालेली आहे आणि आदित्यला डबा द्यायला तुम्हालाच यायला पाहिजे. मी डबा भरते पण आदित्य माझ्या हातून डबा काही घेणार नाही, तुमच्याच हातून तो डबा घेईल आणि याच कारणासाठी तुम्हालाच डबा भरायला पाहिजे, चला चला, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये मात्र आता इकडे आदित्यला घेऊन बाहेर येते. आदित्य आणि सईचे डबे तयार झालेले असतात. मुक्ता आता सईला तर आदित्यला सागर डबा भरून देत असतो. मुक्ताने शेवयाचा उपमा केलेला असतो आणि आता मुक्ता सांगत असते, हे बघ उपम्यामधल्या भाज्या आहेत ना त्या अजिबात काढायच्या नाहीत, उपम्यामधल्या भाज्या न काढता सगळा उपमा खायचा, खाऊन झाल्यावरती तोंड पुसायचं, तोंड पुसून झाल्यावरती छानपैकी चूळ भरायची, कळतंय का तुला, असं म्हणत आता इकडे मुक्ता सईला इन्स्ट्रक्शन देत असते. त्याचप्रमाणे सागर सुद्धा आता इकडे आदित्यला इन्स्ट्रक्शन देतो, हे बघ शेवयांचा उपमा केलाय, शेवयांचा उपमा केलाय, त्यातल्या भाज्या काढायच्या नाहीत, तोंड पुसायचं, चूळ भरायची. आणि आता इकडे सई आणि मुक्ता खो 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 करत हसायला लागतात. आदित्य सुद्धा त्यांच्या हसण्यामध्ये सामील होतो. आदित्यला हसताना बघून इकडे आता मुक्ताला पण आनंद होतो. त्यानंतर मुक्ता आता सईला बाय करते, बाय सई आणि बाय आदी असं ती म्हणते. पण आधीकडून आपल्याला बाय येईल किंवा आधी आपल्याला बाय म्हणेल या सगळ्यावरती आता मात्र मुक्ताला अजिबात विश्वास नसतो. पण त्याच वेळेला आदित्य सुद्धा बाय असं म्हणत मुक्ताला चक्क बाय करून जातो. इकडे सागरला पण आश्चर्य वाटतं आणि आता त्याचप्रमाणे मुक्ताला पण आश्चर्य वाटतं. आणि आता सागर आदित्य आणि सईला व्हॅनपर्यंत सोडायला जातो. तोपर्यंत सावनी आता किचनमध्ये येते आणि ती आता दुधी भोपळ्याचा ज्यूस करायला लागते. ज्या वेळेला सावनी दुधी भोपळ्याचा ज्यूस करत असते त्यावेळेला इंद्रा आणि स्वाती तिकडे बसलेल्या असतात आणि मुद्दाम कमेंट्री करतात. इंद्रा म्हणते, काल सुगंधाचा फोन आला होता, सुगंधा मला म्हणत होती की त्यांच्या बिल्डिंगमध्ये एक बाई आहे, तिने ना दुधी भोपळ्याचा ज्यूस प्यायला आणि मेली, हॉस्पिटलमध्ये न्यायला पण वेळ नाही मिळाला. स्वाती म्हणते, काय सांगतेस मम्मी? यावरती इंद्रा म्हणते, हो, आणि अगं तो विषारी होता ना दुधी भोपळा, म्हणून ती मेली, अगं दुधी भोपळ्याचा हल्ली काय सांगता येत नाही, असं म्हणत इंद्रा आता मुद्दाम इकडे त्रास देण्यासाठी काहीतरी बडबडत असते. मग मात्र आता तिच्या मनामध्ये काहीतरी विचार येतो आणि सावनी विचार करते, नाही नाही, हा सुद्धा विषारी असेल तर, यांनी काहीतरी टाकलं असेल तर, नाही नाही घेऊ ज्यूस की नको घेऊ, नाही नाही ज्यूस घेतच नाही, असं म्हणत तो दुधी भोपळा पुन्हा तिकडेच टाकून इकडून आता सावनी निघून जाते. सावनी निघून गेल्यावरती कसा हिला धडा शिकवला म्हणून आता इंद्रा आणि स्वाती खो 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 करून हसायला लागतात. सावनीची सगळीकडूनच त्यांनी आता सगळीकडून तिला अडकवून ठेवलेली असते आणि सावनीचं हे सगळं त्या दोघीजणी एन्जॉय करत असतात.
तोपर्यंत इकडे सागर चिडलेला असतो आणि तुमचं काय प्रॉब्लेम आहे, इतका चांगुलपणा कोण दाखवतं या सगळ्यामध्ये? तुम्ही ना गिफ्ट देण्याचं का कबूल केलं हे सगळं? म्हणजे खरं सांगू तर हे एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आहे आणि ते फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच मी रेअरली बनवून घेतलंय. तुम्हाला माझ्या भावनांची कदर नाही का? सरळ उठलात आणि ते गिफ्ट सावनीला द्यायला निघालात. म्हणून मी तुम्हाला थांबवण्यासाठी हे बोललो की सावनीला मी दुसरं गिफ्ट देईन, पण मला सावनीला गिफ्ट द्यायचं नाहीये. तुम्हाला माहिती आहे का, सावनीला गिफ्ट देणं म्हणजे तिच्यावरती पैसे इन्व्हेस्ट करणं म्हणजे पैसे फुकट घालवणार आहे. एवढी एरवी चार चार पैशाचा विचार करता, इकडून खरेदी तिकडून खरेदी, चार पैसे वाचतील असं म्हणता आणि मग इतकं सुद्धा तुम्हाला कळत नाही का की सावनीवरती डायमंड इयरिंगला पैसे वेस्ट होत आहेत ते? यावरती मुक्ता सांगते, हे ना हे वेस्ट जात नाहीयेत, आपल्या आदित्यसाठीची ही इन्व्हेस्टमेंट आहे. आदित्यच्या चेहऱ्यावरती स्माईल आणण्यासाठी, आदित्यला सिक्युअर वाटण्यासाठी, आदित्यला आपण या घराचाच भाग आहोत, आपण कुणी परके नाही आहोत, या घरातले मेंबर आहोत, आपल्या शब्दाला इकडे मान आहे, आपला शब्द मानला जातो, अशी एक प्रकारची सिक्युरिटी त्याला येण्यासाठी इतके पैसे खर्च करणं ही इन्व्हेस्टमेंट आहे. मला नाही वाटत की हे सगळं काही वेस्टेज आहे. सागर म्हणतो, तुमचं लॉजिक तुमच्याकडेच ठेवा, पण सावनीला मी काही गिफ्ट देऊ शकत नाही. मुक्ता म्हणते, असं काय करताय, आधीसाठी तरी आपल्याला हे करायलाच पाहिजे. पण या वेळेला सागर ना मुक्ताचा ऐकणार असतो ना आधीसाठी ना सावनीसाठी, कुणाचंही न ऐकता सागर मात्र जबरदस्त निर्णय घेणार असतो आणि तो निर्णय घ्यायला त्याला सावनी भाग पाडणार असते. इकडे सावनीने नवीन ड्रामा सुरू केलेला असतो. सावनी आता सगळ्यांच्या समोर तमाशा करत बोलते की या सगळ्यामध्ये माझ्या मुलाचं सिक्युअर भविष्य करण्यासाठी आता मात्र मी काहीतरी करणार आणि ती आता मैत्रिणींचा सल्ला घेऊन सगळ्यांच्या समोर येते आणि माझ्या आदित्यचं भविष्य इथे सिक्युअर नाहीये असं म्हणते. यावरती मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही, आदित्यचं भविष्य सिक्युअर आहे, तुम्हाला हे बोलायची काही गरज नाहीये, सागर त्याचे वडील आहेत. सावनी म्हणते, बिलकुल नाही, काय आहे माझ्या आधीच्या नावावरती? जर का माझ्या आधीच्या नावावरती काहीच नाही तर त्याचं भविष्य सिक्युअर आहे असं तुम्ही कसं बोलू शकता? एक गोष्ट लक्षात घ्या, जर का तुम्ही हे घर आदित्यच्या नावावरती केलं तर आणि तरच मी मानेन की माझ्या आदित्यचं भविष्य सिक्युअर आहे. आता घराची मागणी केल्यावरती सागर भरपूर चिडलेला असतो आणि खबरदार सावनी, आता मात्र तुझं खूप अति झालेलं आहे, या सगळ्यामध्ये हे असं काही होणार नाही असं म्हणत इकडे आता सावनीला जबरदस्त धक्का देतो. आता या सगळ्यामध्ये सागर खूप मोठा निर्णय घेणार असतो आणि या निर्णयामुळे आदित्य आणि सावनी यांच्या पायाखालची जमीन हादरणार असते. आदित्य आणि सावनी यांना जबरदस्त धडा मिळणार असतो. सागर काय निर्णय घेणार, सावनीची कशी अद्दल घडणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.